महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी सभेच्या कार्यकारिणी सदस्यांची सोलापूरमध्ये राज्यस्तरीय बैठक झाली. त्यामध्ये समाजसेवेचं उल्लेखनीय कार्य करणाऱ्या Kolhapur जिल्हा माहेश्वरी सभेला उत्कृष्ट कार्य जिल्हा पुरस्कारानं गौरवण्यात आलं. महासभेचे अध्यक्ष संदीप काबरा यांच्या हस्ते Kolhapur जिल्हा माहेश्वरी सभेच्या पदाधिकाऱ्यांनी हा पुरस्कार स्वीकारला. महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी सभेच्या कार्यकारिणी सदस्यांची सोलापूर इथं सभा झाली. महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी सभेचे अध्यक्ष मधुसूदन गांधी आणि प्रदेश मंत्री सत्यनारायण सारडा यांच्या हस्ते उद्घाटन झालेल्या या सभेत तेवीस जिल्ह्यातील पाचशे पन्नास प्रतिनिधी सहभागी झाले होते. सभेत महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी सभेच्या घटना दुरुस्तीतील बदल मांडण्यात आले. संघटनेत पदाबरोबर जबाबदारीही येते याचं भान ठेवून पदधारकांनी जबाबदारीनं काम करावं असं प्रदेश अध्यक्ष मधुसूदन गांधी यांनी सांगितलं. तर प्रचलित सामाजिक समस्या कशा सोडवता येतील आणि समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबाचं जीवनमान उंचावून त्यांना स्वावलंबी कसं बनवता येईल याबाबत सविस्तर माहिती अखिल भारतीय माहेश्वरी महासभेचे अध्यक्ष संदीप काबरा यांनी दिली. यावेळी जयसिंगपूरच्या समृद्धी ग्रुपचे रवाकांत मालू यांना उद्योग क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल उद्योगरत्न तर वैद्यकीय क्षेत्रात सेवा करणारे इचलकरंजीचे डॉक्टर वल्लभ मर्दा यांना मानवता सेवा पुरस्कार प्रदान करण्यात आला. राज्यस्तरावर समाजसेवेचं कार्य करणाऱ्या Kolhapur जिल्हा माहेश्वरी सभेला उत्कृष्ट कार्य जिल्हा पुरस्कारानं गौरवण्यात आलं. जिल्हा माहेश्वरी सभेचे अध्यक्ष नितीन धूत, सचिव लालचंद गट्टाणी यांनी हा पुरस्कार स्वीकारला. यावेळी चंदनमल मंत्री, शांतिकिशोर मंत्री, श्रीकांत मंत्री, भिकुलाल मर्दा, मुकेश खाबानी, विनीत तोष्णीवाल उपस्थित होते. या सभेत जिल्हा माहेश्वरी सभेच्या वतीनं घनश्याम इनाणी, वासुदेव बांगड, रामनिवास मुंदडा, लक्ष्मीकांत मर्दा, श्यामसुंदर मर्दा, राधेश्याम भुतडा, विनोद कांकाणी, श्यामसुंदर झंवर, सर्वेश्वर खाबानी, रामगोपाल मालाणी, पुष्पा काबरा, कांता लाहोटी सहभागी झाले होते.